श्रीराम जय राम जय जय राम श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर प्रवचन चार जानेवारी नाम कसे घ्यावे श्रीराम जय राम जय जय राम नाम कसे घेऊ हे विचारणे म्हणजे पेढा कसा खाऊ म्हणून विचारण्यासारखे आहे पेढा कोणत्याही बाजूने खाल्ला तरी गोडच लागतो तसे नाम कसेही घेतले तर ते आपले काम करतेच करते पिळा ज्याने खाल्ला आहे तो पिळा कसा खाऊ असे विचारणार नाही तसे नाम घेणारा मनुष्य नाम कसे घेऊ म्हणून विचारणार नाही शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे पाहत नाहीत बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड्यायचा असतो ते तोंड कोणत्याही एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल पण जेव्हा मूळ बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्याही बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो तसे नाम कसेही घेतले तरी घेणाऱ्या चित्ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल म्हणून कसे करून नाम घ्यावे नाम घेताना कोणती बैठक असावी किंवा कोणते आसन घालावे हा प्रश्न म्हणजे श्वासोश्वास करताना कोणत्या तऱ्हेची बैठक असावी असे विचारण्यासारखं आहे समजा एखाद्याला दमा झाला आहे तर तो काय करतो तो अशा तऱ्हेने बसण्याचा किंवा पडण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून श्वासोश्वास कष्टाशिवाय व्हायला मदत होईल म्हणजे श्वासोश्वासा सुलभ रीतीने कसा चालेल हे त्याचे ध्येय असते आणि मग त्याकरिता देहाची बैठक कशी ठेवावी लागली तरी चालेल श्वासोश्वास विनाकष्ट चालू ठेवणे हे जसे त्याचे ध्येय असते तसे नाम अखंड कसे चालेल हे आपले ध्येय ठेवावे आणि त्याला मदत होईल व्यत्यय येणार नाही अशा तऱ्हेची कोणतीही बैठक असावी बैठकीला फार महत्त्व देऊ नये समजा आपण पद्मासन घालून नामस्मरणानं बसलो आणि काही वेळाने पाठीला कळ लागली तर आपले लक्ष नामापेक्षा ध्येयाकडेच लागेल म्हणजे नाम घेता घेता देहाचा विसर पडण्याऐवजी देहाची स्मृतीच वाढल्यासारखी होईल म्हणून नामस्मरणात खंड न व्हावे हे ध्येय ठेवून त्याला अनुकूल अशी ज्याच्या त्याच्या प्रकृती धर्माप्रमाणे कोणतीही बैठक ठेवावी भगवंताच्या नामाला शरीराचे कसलेही बंधन नाही हेच तर नामाचे महात्म्य आहे मनुष्याच्या कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण सहज ठेवता येण्याचे एकच साधन आहे आणि ते म्हणजे त्याचे नाम होय पण देहबद्धी अशी ओर आहे की त्या निरोपाधी नामाला आपण काहीतरी उपाधी जोडतो आणि त्या उपाधीवर नाम घेणे अवलंबून ठेवतो असे न करावे इतर उपाधी सुखदुःख उत्पन्न करतील पण नाम निरोपाधिक आनंद देईल श्री राम जय राम जय जय राम शुद्ध भावनेत आणि निष्ठेत खरे समाधान आहे ही निष्ठा अनुसंधानाने उत्पन्न होते श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।